हां स्टुडंट लक्ष द्या. आता आपण इंटरनेटवरती इमेज म्हणजे फोटो कसे search करायचे ते पाहायचे आहे. काय बघायचं इंटरनेटवरती इमेज किंवा आपल्याला फोटो पाहिजे असतात ना, ते फोटो search कसे करायचे ते पाहायचं आहे. मग त्याच्यासाठी पण कोणती वेबसाईट ओपन करणार, जे आपण मागच्या लेक्चरला ओपन केली होती ना गुगल डॉट कॉम, तीच वेबसाईट सध्या आपण ओपन करणार आहे. कुठून ओपन करणार वेबसाईट ती? इथे जायचं, गुगलवरती जायचं. इथून दाखवतो Google Chrome. Google Chrome open झाल्यानंतर आपण फक्त लिहायचं, आपल्याला कोणाचा फोटो पाहिजे असेल तर जो फोटो पाहिजे त्या फोटोचं नाव लिहायचं फक्त. जरा ओपन ओपन थांबा जरा, कारण ते inernet थोडा स्लो चालतो कधी कधी. हॅलो, इथे आता इथे वरती साईडचं नाव नाव लिहिणार आपण. काय नाव लिहिणार? W W W dot Google dot com आणि नंतर इंटर बटन दाबलं. हॅलो, समजा आपल्याला आता फोटो शोधायचा असेल तर कोणाचा फोटो शोधायचा तर नाव लिहायचं. सपोज मी काय लिहिते, नाव लिहिलं ते इथे नाव लिहायचं. कोणाची इमेज पाहिजे, सपोज लिहिलं सचिन. हॅलो, इमेज लिहिलं आपल्या पूर्ण तो इमेज दाखवणार तिथून आणि नंतर इंटर बटन दाबायचं फक्त एकदा. आता बघा इथे दिसतं इमेजेस म्हणून, बरोबर ना. इंटरनेट एक्सप्लोरमध्ये पहिलंच आपल्याला इमेज शो करतो, तर पहिल्या इमेजवरती क्लिक केलं तर तरी चालेल. मग आता मी इथे इमेजवरती क्लिक केलं, दाखवते सर्व इमेज सचिनच्या येतात इथे, है ना. समजा आपल्याला जो फोटो पाहिजे असेल यातला एखादा फोटो डाउनलोड करायचा आहे. आता डाउनलोड याचा अर्थ काय की हा फोटो आपल्या कॉम्प्युटरमध्ये परमनंटली सेव्ह करून ठेवायचा आहे. डाउनलोडचा अर्थ काय की हा वाला फोटो आपल्या कॉम्प्युटरमध्ये परमनंटली सेव्ह करून ठेवायचा. मग कसं सेव्ह करणार, तर त्या फोटोवरती राईट क्लिक करायची. काय करणार, त्या फोटोवरती राईट क्लिक, कीबोर्ड माऊस आहे ना राईट बटन, ते राईट बटन दाबायचं एकदा, त्यानंतर सेव्ह इमेज ॲज म्हणून आले असणार. काय, सेव्ह इमेज ॲज दाखवतो, सेव्ह इमेज ॲज, याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग इथे क्लिक केल्यानंतर तो विचारणार आपल्याला की इमेज कुठे सेव्ह करायची आहे. हे आपण बघा याच्या आधी पण फाईल सेव्ह केली होती, सेम तशा पद्धती विचारणार की फाईल कुठे सेव्ह करायची आहे, म्हणजे इमेज जो फोटो आहे तो आपण कुठे सेव्ह करायचा आहे. मग कुठे क्लिक करणार आपण, सेव्ह इमेज ॲज वरती क्लिक केलं, आली सेव्ह ॲजची विंडो. मग आता आपल्याला माहिती आहे ना सेव्ह ॲज आपण कसं करतोय ते. आपण बघा पहिल्या लेक्चरमध्ये शिकलेलं, मागच्या लेक्चरमध्ये वर्डचे वर्डच्या आधी शिकलो ना विंडोज वगैरे, त्यामध्ये शिकलेलं आहे फाईल कशी सेव्ह करायची. आता डेस्कटॉपवरती आलो, नंतर फाईलला नाव दे एखादा कोणताही, सचिन म्हणून नाव दे, नंतर काय करायचं सेव्हवरती क्लिक करायचं. झाले इमेज सेव्ह. <coughs> हॅलो, कळालं कसं सेव्ह करायचं. दुसरा कोणाचा फोटो पाहिजे असेल तर सचिनच्या ऐवजी दुसरा फोटो लिहायचा. समजा आपल्याला कोणते फोर्ट पाहिजे असतील, समजतं ना, अलग अलग किल्ल्यांची माहिती पाहिजे असेल किंवा प्लेन पाहिजे असेल, एरोप्लेन इमेज लिहिलं मी, नंतर एंटर बटन दाबायचं. बघा दाखवते अलग अलग प्लेनचे इमेजेस. आपल्याला जे प्लेनचा फोटो पाहिजे असेल तो फोटो काय करायचा, डाउनलोड करून ठेवायचा. तर कसं डाउनलोड करणार, तर त्या फोटोवरती राईट क्लिक करायची. दाखवतो ना फोटो कसा डाउनलोड करणार, त्या फोटोवरती काय करायचं आहे, राईट क्लिक, आणि राईट क्लिक केल्यानंतर कुठे येणार, सेव्ह इमेज ॲज. कुठे जाणार आपण, सेव्ह इमेज ॲज. हॅलो, पुन्हा विचारतो कुठे सेव्ह करायचा, डेस्कटॉपवरती. आपल्याला जिथे पाहिजे तिथे सेव्ह करू शकतो. डेस्कटॉपवरती आल्यानंतर इथे आपण नाव द्यायचं, इथून काय नाव दिलं, एरोप्लेन म्हणून नाव दिलं सपोज. नंतर काय सेव्ह केलं, बघा झाली इमेज सेव्ह. कळलं कसं सेव्ह करायचं आहे? कळतोय? आपण अलग अलग बघू शकतो. तसंच आपण इंटरनेट एक्सप्लोरवरती पण पण क्लिक करून बघू शकतो. आपल्याला जो फोटो पाहिजे त्या फक्त फोटोचं नाव लिहायचं गुगलमध्ये जाऊन. कळालं? आता सेव्ह केल्याचा अर्थ काय की हे फोटो परमनंटली आपल्या पी सीमध्ये आलेले आहेत. बघा आले विमानाचा फोटो इथून परमनंटली आपल्या पी सीमध्ये सेव्ह झाले असणार. कळालं कसं आपण इमेज सेव्ह करतो? इमेज आपल्याला ज्याचा पण फोटो पाहिजे असेल, कधी प्रोजेक्ट समजा बनवतोय आपण, मग प्रोजेक्ट बनवताना आपल्याला कधी पोल्युशनचे प्रोजेक्ट प्रोजेक्ट फोटो पाहिजे असतील किंवा कोणताही फोटो पाहिजे असेल, बरोबर ना, तर ते फोटो क ज्याचा फोटो पाहिजे त्याचं फक्त नाव लिहायचं तिथे. करणार एवढी प्रॅक्टिस.